आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मिशन सुधार'चा Dhule जिल्ह्यात धडाका, एक लाख ब्याऐंशी हजारांहून अधिक संशयास्पद शिधापत्रिकाधारक प्रशासनाच्या रडारवर. सार्वजनिक वितरण प्रणाली अधिक पारदर्शक, सक्षम आणि खऱ्या गरजू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं राज्य सरकारनं हाती घेतलेल्या मिशन सुधार अभियानामुळं Dhule जिल्ह्यात मोठा परिणाम दिसून येत आहे. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील तब्बल एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे बत्तीस संशयास्पद शिधापत्रिकांची धारकांची नावं प्रशासनाच्या रडारवर आली असून मृत, दुबार तसेच बोगस लाभार्थ्यांची नावं कायमस्वरूपी बाद करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू करण्यात आली आहे. शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत सुरू करण्यात आलेल्या या विशेष मोहिमेअंतर्गत आधार संलग्नता, मृत्यू नोंदी, स्थलांतरित लाभार्थी, एकाच व्यक्तीच्या नावावर असलेल्या एकापेक्षा अधिक शिधापत्रिका आदी बाबींची सखोल तपासणी केली जात आहे. तपासणीत अनेक ठिकाणी मृत व्यक्तींच्या नावावर धान्य उचलले जात असल्याचं, तर काही ठिकाणी दुबार नोंदी व अपात्र लाभार्थ्यांनी लाभ घेतल्याचे प्रकार समोर आले आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं संबंधित शिधापत्रिका धारकांना नोटीस बजावण्यास सुरुवात केली असून आवश्यक कागदपत्र सादर न करणाऱ्या व नियमबाह्य आढळणाऱ्या लाभार्थ्यांची नावं शिधापत्रिकेतून कायमस्वरूपी वगळण्यात येणार आहेत. तसेच संबंधित स्वस्त धान्य दुकानांचीही कसून तपासणी करण्यात येणार असून दोषी आढळल्यास कडक कारवाईचा इशारा देण्यात आला आहे. मिशन सुधारमुळे अपात्र लाभार्थ्यांना मिळणारा शासकीय लाभाचा धान्याचा गैरवापर थांबणार असून त्याचा थेट फायदा खऱ्या गरजू, गरीब व वंचित कुटुंबांना होणार आहे. प्रशासनानं नागरिकांना आवाहन केलं आहे की आपली शिधापत्रिका व आधार संलग्नतेची माहिती तत्काळ अद्ययावत करून घ्यावी, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागेल. Dhule जिल्ह्यात सुरू असलेल्या या व्यापक मोहिमेमुळे सार्वजनिक वितरण प्रणालीत शिस्त येण्याची चिन्ह दिसत असून शासनाच्या पारदर्शक व लोकाभिमुख प्रशासनाच्या दिशेनं हे एक महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
नमस्कार. Dhule जिल्ह्यामध्ये मिशन सुधार अंतर्गत जिल्हा पुरवठा अधिकारी या कार्यालयासाठी एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे बत्तीस नावाची यादी प्राप्त झालेली आहे की ज्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, जसे इन्कम टॅक्स भरणारे व्यक्ती आहेत, परत आहेत लँड होल्डिंग जास्त असणारे, तर सायलंट आर सी म्हणजे ज्यावर भरपूर दिवसापासून धान्य घेतलेलं नाही आणि काही डुप्लिकेट आर सी, अशा प्रकारचे हे एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे बत्तीस व्यक्तींची नाव आपल्याला प्राप्त झालेले आहे. तर ते आपण आपण आपले एस आय पुरवठा निरीक्षक यांच्या मार्फत तालुका स्तरावर तपासणी सुरू आहे, ज्यामध्ये तलाठी, गावातील दुकानदार यांची मदत घेऊन ही तपासणी केली जाईल आणि जे नावं एकतर इन्कम टॅक्स धारक असतील किंवा डुप्लिकेट असतील किंवा सायलंट आरसीवाले बंद झालेले असतील, मृत झालेले असतील, तर यांची नावे करण्याची आपली कार्यवाही सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.